आता आपण आलो आहे चौल या गावामध्ये व चौल गावामधून कातळपाडा या ठिकाणी आल्यानंतर आपण वाघजाई देवी अशी चौकशी केल्यानंतर आपण या लेण्यापर्यंत पोहोचून जातो. माझ्या पाठीमागे पाहू शकतो हा एक स्तूप आहे व स्तूपाच्या बाजूला वाघजाई देवीचे सुरेख आणि सुंदर मंदिर आपल्याला पाहायला भेटत आहे. आज या ठिकाणी आप आम्ही आलो आहे. संध्याकाळची वेळ झाली आता, परंतु या ठिकाणी आल्यानंतर उन्हाळ्यात सुद्धा आम्ही आलो आहे, पण परंतु गरमीचा एवढा आम्हाला त्रास जाणवत नाही. खूप सुंदर व निसर्गाच्या सान्निध्यात असणारे हे लेणं आहे चौल कातळपाडा. व समोरच्या बाजूस पाहिलं तर आपल्याला खाडीचे विहंगम असे दृश्य पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो समोर अप्रतिम नजारा या ठिकाणावरून आपल्याला पाहायला भेटत आहे. व लेणीमध्ये आपण आत आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याची सोयीसुद्धा आपल्याला केलेली आहे व त्याच्या बाजूला व्यवस्थित असं हे नक्षीकाम पाहायला भेटत आहे. चौल गावातून कातळपाडा या पाड्यापाशी आपण पोचल्यानंतर थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी गाडी लावून आपण आपल्या लेणीच्या शोधात चाललो आहे. अपरिचित लेणं आहे, त्याच्या शोधात जात आहे. पूर्ण घनदाट जंगल आहे. वाघजाई देवी अशी चौकशी केली तर आपण लेणीपर्यंत पटकन पोचून जातो. छोटेखानी ट्रेक आहे, सुंदर लेणं आहे, विहार आहे, सर्व पाहणार आहे आपण. या अशा अलिबागच्या दौऱ्यात आपण आता पोचून गेलो आहे चौल या गावामध्ये व चौल गावातील लेण्याच्या शोधात जात आहे. लेणीकडे जात असताना आपणाला असे दोन तीन समाध्या या ठिकाणी पाहिल्या. या समाध्यांच्या थोडं पु पुढं आल्यानंतर उजव्या हातास लगेच एक रस्ता गेला आहे. त्या रस्त्याने दहा ते पंधरा मिनटं आपणाला चालत जायचं आहे. अशा सुंदर समोर पाहू शकतोय खाडी, चौलची खाडी बोलू शकतो आपण याला. त्या समोरच्या त्या ठिकाणी आपलं लेणं असावं. अजून एक दहा ते पंधरा मिनिट लागू शकतील आपणाला.
अशा रस्त्याने आपण आपली पायवाट चालू ठेवली आहे. ताडगोळाचे झाड वर पाहायला भेटत आहे. आपणाला पायरी मार्ग पाहायला भेटत आहे. पायरी मार्गाने आपण समोर पाहिलं त्या ठिकाणी शेड दिसत आहे. लेणी आपल्या बहुतेक या बाजूला असावेत. चौल गावातून आपण आपला प्रवास चालू केल्यानंतर कातळपाडा हा एक पाडा आहे, त्या ठिकाणी यावे व तिथून पुढं वाघजाई देवी मंदिर अशी चौकशी करावी व या डोंगराच्या दिशेने प्रवास चालू करावा आपला. सुंदर आणि सुरेख असं लेण आहे. महत्त्वाचं म्हणजे पायरी मार्ग आहे. असा व्यवस्थित असा पायरी मार्ग आहे. बघा, कधी कोणी या पायरी मार्गांसाठीच पायरी बनवून दिल्यात त्याची माहिती आहे. दहा मिनटं झाली आपण आपला ट्रेक केला होता. हे बघा, जागोजागी लेणीसाठी जाण्यासाठी कोणी दान केलं आहे याची माहिती देण्यात आली आहे. हे पहा आपला झेंडा चा परिसर असा पाहायला भेटत आहे. लांबवर परिसर दिसत आहे. अशा पायऱ्या आणि आपण ते पहा त्या ठिकाणी आपलं लेण आहे. कुंडाच्या या पायपिटीनंतर आपण आपल्या त्या लेण्यापाशी पोचून गेलो. अप्रतिम.
खालचा परिसर. पंधरा मिनटं गेली आपणाला खालपासून येण्यासाठी. अप्रतिम लेणं आहे. हे पहा, या बाजूची बाजू बुजवण्यात आली आहे. लेणीमध्ये आल्यानंतर आपणाला प्रथम एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. याचं कोरीव काम या ठिकाणी थोडंसं बांधकाम दिसत आहे व याही ठिकाणी आहे. या वरचा भाग जो आता सध्या पडला आहे असा लेणीमध्ये आत या बाजूला एक असा विहार आणि तसेच हा जर भाग पाहिला तर असा वाघजाई देवी मंदिरामध्ये आपण आता आहे. हा एक स्तूप दिसत आहे व्यवस्थित असा. पाठीमागून पूर्ण आपण याला फेरी मारू. चौल कातळपाडा या ठिकाणचं हे लेणं आहे. आज आपण पाहत आहे. या ठिकाणी वाघजाई देवीची मूर्ती आपणाला अशी पाहायला भेटत आहे. सुंदर आणि सुरेख आहे व या बाजूला आपणाला असा एक स्तूप पाहायला भेटत आहे. अर्धवट असं हे.
या ठिकाणी एक लेणं आहे, परंतु ते पूर्णतः बंद करण्यात आलं आहे. हे जर लेणं खुललं तर व्यवस्थित आपणाला अजून या लेण्यामध्ये व्यवस्थित पाहायला भेटेल. असं लेणं आपणाला केंजळ, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी सुद्धा आपणाला पाहायला भेटते. हे पाहू शकतो, असं कोरीव काम आहे. हे पहा. चौल कातळपाडा या ठिकाणची लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. अर्ध्या तासाचा हा ट्रेक आहे. पायथ्यापासून चालू करून लेणी पाहून पुन्हा जाण्यासाठी अर्ध्या तासाची वेळ पुरेशी होऊन जाते.
कातळपाडा चौल येथे जे प्राचीन बंदर होतं चौल, त्या मार्गावर बुद्ध भिक्खूंसाठी वर्षाविहारासाठी केलेली हे लेणी आहे. यामध्ये ॲक्च्युली हे एक चैत्यगृह आहेत, ज्यामध्ये एक स्तूप असून एक विहार आहे आणि त्याच्या बाजूला चार खोल्या आहेत. तर सध्या लेणीची बरीच पडझड झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे जे आपल्याला दिसतं लेण्यांमध्ये ही मूळची बौद्ध लेणी असून
चल,
लेणीची बरीच पडझड झाली. कालांतराने आपल्याला हे पुढचं विहार पाहता येणार नाही. खडक खूप ठिसूळ झालेला दिसतोय, तर त्यामुळं प्रशासनाने याची चांगली दे जेणेकरून पुढच्या पिढीला ते पाहता येईल व्यवस्थित.
धन्यवाद, खूपच सुंदर माहिती. परतीच्या मार्गामध्ये आपण या खाडीचे विहंगम दृश्य पाहू. पायरी मार्ग वरपर्यंत आला आहे. केंजळगडचं लेणं आणि या लेण्यामध्ये बरंच साम्य आपण बोलू शकतो. ही किती शतकातली लेणी साहेब?
चौथ्या शतकात खोदलेली लेणी असावी, कारण की ही हिनयान लेणी आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बौद्ध प्रतिमा नसून कोणतीही कलाकुसर नाही. ही साध्या प्रकारची बौद्ध लेणी आहे.
कलाकुसर
त्यामुळे ही साधारण चौथ्या किंवा पाचव्या शतकात किंवा त्याच्या अगोदर पण खोद खोदली गेली असावी, कारण की हे चौल हे प्राचीन बंदर असल्यामुळे
समोरच्या.
बुद्ध भिक्षूंच्या वर्षाविहारासाठी या लेणीचा वापर केला जात असावा.
बरोबर
त्यामुळं ही लेणी इथं खोदण्यात आलेली आहे.
बरोबर. रायगड जिल्ह्यातील अशा अपरिचित लेण्यांचा बरंच शोध घेत आहे आपण. त्याच्यामध्ये mora या गावामध्ये सुद्धा एक लेणं आहे, तसेच wakrulcaves आणि हे चौलमधलं अपरिचित लेणं. अजून चौल गावाचे हिंगुलजा मंदिर मंदिर आहे, त्याही मंदिरामध्ये आपणाला एक लेणं पाहायला भेटणार आहे, त्याचाही आपण व्हिडिओ बनवणार आहे, तो सुद्धा नक्कीच पाहावा. इकडे जात असताना समोर पाहिलं तर आपणाला korlaikilla आणि या अशा नारळ पोकळीच्या बागेमध्ये आपला रेवदंडा किल्ला सहज पाहायला भेटत आहे. दोन्ही किल्ले आपणाला व्यवस्थित या लेणीपासून पाहायला भेटतात. पाऊण तासाच्या ट्रेकनंतर आपण आपल्या गाडीपाशी पोहोचून गेलो व आपला ट्रेक व्यवस्थित आणि सुंदर झाला. चौल हे अलिबागच्या दक्षिणेस अठरा किलोमीटर असलेले सातवाहनकालीन प्राचीन बंदर आहे. येथल्या पक्षी अक्षी नागावप्रमाणे चौल रेवदंडा ही देखील एक जोडगोळी समजली जाते. मूळच्या चौलच्या दोन तीन पाखाड्या स्वतंत्र करून रेवदंडा आकारास आले, परंतु आजही या परिसरात चौलचा उल्लेख चौल रेवदंडा असा एकत्रित होतो. चौल या गावाला खूप नावे आहेत. खौल, चंपावतीनगर, चावेल, चमोली, चैवल, चिवील, चेऊल, चेमूल, चेमुली, चौले, जयमूर, तिमूल, शिवूल, शिबोर, शिमूल, सेमूल, सैमूर या नावानेही चौलला ओळखले जाते. अशा या ऐतिहासिक ठिकाणी आपण आज लेणी पाहण्यासाठी आलो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.